akola शहरातील सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत समितीचे पवन महल्ले यांनी माहिती देताना सांगितलंय की यंदाच्या शिवजयंती सोहळ्याचं मुख्य आकर्षण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित स्वराज्याचा रक्षक शिवछावा ही नाटिका राहणार आहे. शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी पार्क येथील शिवप्रतिमेच्या पूजनाने शिवजयंती सप्ताहास प्रारंभ होणार आहे. रविवार 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा तर सकाळी 11 वाजता किल्ले बांधणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. याच दिवशी दुपारी 12 वाजता शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी शहरातील सर्व शाळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित निबंध स्पर्धा घेण्यात येणार आहे. मंगळवार 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता टिळक पार्क परिसरात भव्य स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. बुधवार 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता शिवाजी पार्क परिसरात रांगोळी स्पर्धा होणार असून सायंकाळी 6 वाजता सिटी कोतवाली येथील महाराणा प्रताप वाघेपासून शिवाजी पार्कपर्यंत भव्य मशाल रॅली काढण्यात येणार आहे. तर गुरुवार 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या दिवशी सकाळी 6 वाजता शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर शिवजयंती घरोघरी हे अभियान राबविण्यात येणार आहे. दुपारी 1 वाजता अन्नदान सेवा उपक्रम तर दुपारी 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह येथून शिवाजी पार्कपर्यंत भव्य महारॅली काढण्यात येणार आहे. महारॅलीनंतर सायंकाळी 7 वाजता शिवाजी पार्क येथे स्वराज्याचा रक्षक शिवछावा ही नाटिका सादर केली जाणार आहे. या उत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री आकाश फुंडकर, आमदार रणधीरभाऊ सावरकर, खासदार अनुप धोत्रे, आमदार वसंत खंडेलवाल, माजी महापौर विजय अग्रवाल, भाजप जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, महानगराध्यक्ष जयंत मसने, महापौर शारदाताई खेळकर, उपमहापौर अमोल गोगे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तर शिवप्रेमी महिला, पुरुष, युवक युवतींनी शिवजयंती सप्ताहातील सर्व उपक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. अशा प्रकारे akola शहरात शिवजयंती महोत्सव इतिहास, संस्कृती आणि सामाजिक जाणीवेचा उत्सव ठरणार आहे. Jan Abhiyan news मराठी, akola प्रतिनिधी MJ Gaurve.
माध्यमातून लोकांपर्यंत तो इतिहास पोहोचला पाहिजे. त्यात आपण हे महानाट्य जवळपास यावर्षी 1 तास 10 मिनिटाचं वगैरे महानाट्य बसतंय पूर्ण.
नावं दिले ते बाकी येणार आहे कोणी?
कधी आता का? आता याच्यामध्ये जे नावं दिली होती त्यातले फक्त पवन भाऊ पोहोचणार आहे. त्यांची ऍक्च्युली मीटिंग आहे महत्वाची आयुक्त साहेबांसोबत, त्याच्यामुळे, नाहीतर ते आतापर्यंत पोहोचले असते. नाही, असं काही नाही ना, चालेल ना. हो सर, हो सर, हो सर. नाही, निरंजन भाऊ आहे, संदीप भाऊ आहेत, काय अडचण नाही. आणखी काय असेल समजा प्रश्न तर तुम्ही विचारू शकता, असं काही नाही.
या चित्रकला स्पर्धेत आपण बक्षीस वगैरे देत असतो.
सगळ्या स्पर्धांमध्ये आपण बक्षिसं काढतो. सगळ्या स्पर्धांचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या महानाट्यानंतर आपण संध्याकाळी घेत असतो आणि तिथेच घेतो शिवाजी महाराज.